जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण वैराग्य निरूपण बघत आहे. कालपर्यंत आपण या समासातल्या साठ ओव्या पाहिल्या. साठाव्या ओवीत समर्थ म्हणाले, रामे विण जे जे आस तितुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकाश सीणची उरे. मनुष्याचा एक स्वभाव आहे किंवा आपण त्याला खोड म्हणू, माझेपणा ठेवणे. समर्थ सांगतायत, रामाशिवाय, भगवंताशिवाय किंवा आपल्या आत्मस्वरूपाशिवाय कुठल्याही गोष्टीत आपण माझेपणा ठेवला, अडकून जर आपण गेलो, आसक्त जर राहिलो तर पदरात क्षीण पडणार आहे. म्हणजेच दुःख, उद्विग्नता, त्रास पडणार आहे, क्लेश पडणार आहे. संतांनी हे जे उपदेश केलेले आहेत हे अनुभवातून केलेले आहेत. त्यांना क्षीण झाला का? एखाद्या संतांच्या आयुष्यात झाला असेलही, पण एके ठिकाणचा एक अनुभव आहे तर दुसरीकडे दुसरा आहे हे उघड असतं. जसं की भारतात दिवस आहे तर अमेरिकेत रात्र आहे. आपल्या हातात वरच्या बाजूला छापा आहे तर नाण्याच्या खालच्या बाजूला काटा आहे. त्याचप्रमाणे भगवंतामध्ये आसक्त राहून अनंत सुखाची प्राप्ती होते, सच्चिदानंद सुखाची प्राप्ती होते. याचाच अर्थ जे नश्वर आहे त्यात आसक्त राहिल्यानंतर क्षीण आहे. समर्थ रामदास दोन्ही प्रकारे सांगतात. एकतर तुम्ही नश्वर गोष्टींमध्ये अडकू नका आणि दुसऱ्या बाजूला ते हे सांगतात की कुठे अडका, म्हणजे भगवंताला आसक्त होऊन राहा, भगवंताच्या नामाप्रती श्रद्धा, प्रेम, भक्तिभाव इत्यादी ठेवा, जेणेकरून तुम्हाला खऱ्या सुखाची प्राप्ती होईल. हे पटवून देण्यासाठी ते म्हणतायत की रामाशिवाय जर तुम्ही आणि कुठे चित्त गुंतवलं तर त्यांना क्षीणच हातात येणार आहे. एकसष्टाव्या ओवीत ते काय म्हणतायत पहा. जयास वाटे सीण व्हावा तेणे विषयो चिंतावा, विषयो न मिळता जीवा तगबग सुटे. आता ज्याला क्षीणच हवा आहे, ज्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला काही भगवंत नको, तर त्यांना विषयांची संगती धरावी असं समर्थ म्हणतायत. अर्थातच उपरोधानं ते म्हणतायत. विषयांची संगती दुःखामध्ये लोटते हे अक्षरशः सत्य आहे. आपल्याला याचा अनुभव येत नाही असं नाही, पण एकामागून एक वेगवेगळ्या विषयात आपण गुंतत गेल्यामुळं एका विषयानं आपल्याला दुःखाचा अनुभव दिला आहे हे आपण सोयीस्कररित्या विसरतो आणि पुन्हा पुन्हा विषयात अडकत राहतो.
आता असा क्षीणच तुम्हाला हवा असेल, जर भगवंताचं सुख नकोच असेल तर खुशाल विषयात अडका असं समर्थ म्हणतायत. पण यातही त्यांचा कळवळा आहे की किती प्रकारे तुम्हाला सांगू की विषयाच्या नादी लागू नका, भगवंताला धरा. पुढे ते म्हणतातही पहा, सांडून राम आनंद घन, ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैचे समाधान लोलंग तासी. जयास वाटे सुखची असावे, तेणे रघुनाथ भजनी लागावे, स्वजन सकळही त्यागावे दुःख मूळ जे. भगवंताला सोडून जे आपलं खरं म्हणजे आत्मस्वरूप आहे, जिथे आपल्या आतच आनंदाचा ठेवा आहे, त्याला सोडून जर आपण विषयाचं चिंतन करत राहिलो तर अशा माणसाला समाधान कदापि मिळणार नाही. आता कुणी इथे म्हणेल, समाधान प्राप्त कशासाठी करायचं? आठवून पहा, आपण वैराग्य निरूपणामध्येच जेव्हा नरदेहाचं महत्त्व पाहत होतो तेव्हा हा विषय पाहिलाय की असं भगवंताचं समाधान फक्त मनुष्य जन्मामध्येच प्राप्त करून घेता येतं. ही या जन्माची विशेष क्षमता आहे. मग आपण ती विशेष क्षमता वापरली नाही तर जन्माला येऊन उपयोग तरी काय आहे? म्हणून या समाधानाची प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतात, विषयांचं चिंतन एकतर क्षीण पदरात पाडेल, नाहीतर कायमस्वरूपी येणारं असमाधान. मात्र पुढे जे ते म्हणतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जयास वाटे सुखची असावे, तेणे रघुनाथ भजनी लागावे. सुखची असा शब्द ते वापरतात, फक्त सुख असा शब्द नाही वापरत. हा जो चकार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. केवळ आणि केवळ सुख जर हवं असेल तरचा मार्ग ते सुचवतायत. आता केवळ सुख आपल्यापाशी आहे का? आहे खरं, पण आपण त्याच्यामध्ये नाही आहोत, ही आपली वस्तुस्थिती आहे. आपण काय उपभोगतो? सुखची म्हणजे सुखच उपभोगत नाही. आपण सुख उपभोगतो, थोड्या वेळानं दुःख आणि पुन्हा सुख आणि पुन्हा दुःख. हे जे आपण उपभोगतो ते इंद्रियांच्या माध्यमानं आणि विषयांच्या मार्फत उपभोगतो. थोडक्यात सांगायचं तर आपण नश्वरतेचा अनुभव घेतो. शाश्वत सुखाचा अनुभव आपल्या अंतरातच आहे. म्हणजे खरं पाहता तो आपण घेऊ शकतो, पण तो न घेता आपण नश्वरतेमध्ये अडकून पडतो.
समर्थ इथं सुखची असा शब्द वापरतात. हे आहे केवळ असणारं सुख, म्हणजे इथे दुःखाचा स्पर्श नाही, फक्त आणि फक्त सुख आहे. त्यामुळे हे विषयांपासून मिळणारं सुख नसून निर्विषय झाल्यानंतर मिळणारं सुख आहे, ब्रह्मसुख आहे, आत्मसुख आहे. समर्थ म्हणतायत, असं जर सुख तुम्हाला हवं असेल तर काय करा, तेणे रघुनाथ भजनी लागावे. आता असं जेव्हा ते सांगतात तेव्हा एक अर्थ न सांगता सुद्धा स्पष्ट आहे, आणि तो म्हणजे असं सुख आपण मिळवू शकतो. जे आपण मिळवूच शकणार नाही त्याबद्दलचा उपदेश समर्थ आपल्याला करणार नाहीत, कारण ते आपल्याला पूर्णपणे जाणून आहेत. मनुष्य जन्माच्या काय सीमा आहेत, काय क्षमता आहेत हे ते ओळखून आहेत. त्यामुळे जेव्हा ते म्हणतात की तुम्ही आत्मसुख मिळवा आणि भगवंताच्या अनुसंधानात राहून ते तुम्ही मिळवू शकता, तेव्हा त्यांना हा निर्देश करायचा आहे की तुमच्या आत असलेल्या भगवंताकडे बघायला शिका, त्याला जवळ करायला शिका. असं पहा, आपण ज्या वस्तूला जवळ करतो किंवा ज्या वस्तूच्या जवळ जातो त्या वस्तूचे गुणही आपल्याला प्राप्त होतात किंवा ते गुणही जवळ येतात. समजा एक गुलाबाचं फूल आहे. आता ते लांब आहे तोपर्यंत आपल्याला त्याचा रंग किंवा हा गुलाब आहे इतपतच ज्ञान होईल. पण जसजसं आपण त्याच्या जवळ जाऊ तसतसं त्याच्या बाजूला असलेले काटे दिसतील. थोड्या वेळानं आणखी जवळ गेल्यानंतर त्या गुलाबाचा वासही येईल, त्याचा नाजूकपणा अनुभवता येईल. भगवंताच्या बाबतीतही असंच आहे. भगवंताचं अस्तित्व आपल्या अंतरंगामध्ये आहे. समर्थ आपल्याला म्हणतायत की हे जे सुखची आहे, केवळ असलेलं, अखंड असलेलं ब्रह्मसुख आहे, ते भगवंतापाशी आहे, तुझ्या आतच आहे. तर तू त्याला जवळ कर, म्हणजे भगवंताला जवळ कर, म्हणजे त्या सुखापर्यंत पोचशील. अर्थ उघड आहे की आत्ता मी भगवंताला जवळ केलेलं नाही. मग प्रश्न उद्भवतो, मी कोणाला जवळ केले? आपल्या अभिमानाला, अहंकाराला, वासनेला आणि षड्रिपूंना. हे खरं म्हणजे आपले स्वजन आहेत. समर्थ म्हणतायत, स्वजन सकळही त्यागावे दुःख मूळ जे. तुझ्या दुःखांचं मूळ हे तुझे स्वजन आहेत, तर त्यांना तू टाक आणि आत्मसुखापर्यंत पोच. अर्थातच हे स्वजन म्हणजे घरदार, नातेवाईक नव्हेतच. हे स्वजन आपल्या आतच आहेत, जे आपल्या आतच असलेल्या दुःखाला कारणीभूत आहेत. तर आता थोडंसं हे दुःख पण काय आहे ते समजून घेऊया.
आपण जे आहोत ते आपण नाही असं समजल्यामुळं प्राप्त झालेलं हे दुःख आहे. आपण काय आहोत? आपण आहोत सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म. आत्मस्वरूप हेच आपलं खरं स्वरूप आहे. पण आपण स्वतःला मानले देह. म्हणजे हे कसं झालंय माहीत आहे का? मृगजळ असतं ना, त्या मृगजळाच्या मध्ये उभं राहून मी बुडतोय असा शोक कुणी करत असेल तर त्याला काय म्हणावं? तसं आपलं झालेलं आहे. आहोत आपण ब्रह्मस्वरूप, आत्मस्वरूप, पण आपल्याला स्वतःला आपण जीव समजलेला आहे, देह समजलेला आहे, मन, बुद्धी इत्यादी समजलेला आहे. त्यामुळं मग मी कधीतरी जन्म घेतला होता, अमुक अमुक माझा आहे, हे घर, ही माणसं, हा पैसा, मग मला दुःख होतं, मला सुख होतं, मी मरणार आहे, मला आजार आहेत वगैरे वगैरे, हे सगळं आपल्याला येऊन चिकटलेलं आहे आणि हे दुःख आहे. म्हणजे ही दुःखाची बाहेरची उदाहरणं झाली, पण मूळ दुःख आहे ते म्हणजे देहबुद्धी. समर्थ म्हणतात, या तुझ्या दुःखाचं मूळ तुझे स्वजन आहेत, म्हणजे तूच पाळून ठेवलेला अहंकार आहे, अभिमान आहे. अर्थातच त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या इतर गोष्टी आहेत, वासना, षड्रिपू वगैरे, यांच्यामुळं तू स्वतःला जीव समजत आहेस. आहेस तू परब्रह्मस्वरूप आत्मा. घडलंय काय त्यामुळं? तू जे खरं सुख आहे, कायमचं राहणारं अखंड असं सुखची आहे, ब्रह्मसुख आहे, किंबहुना तुझंच जे सुख आहे त्यापासून तूच लांब राहिलेला आहेस. तर आता तू स्वतःला ओळख, स्वतःच्या स्वरूपाकडेच म्हणजेच रघुनाथाकडे, आत्मारामाकडे वळ आणि सुखरूप होऊन जा. जयास वाटे सुखची असावे, तेणे रघुनाथ भजनी लागावे, स्वजन सकळही त्यागावे, दुःख मूळ जे. पण या ओवीत आणखी एक महत्त्वाची गोष्ट राहिली आणि ती म्हणजे या ओवीची सुरुवात. जयास वाटे असं समर्थ म्हणतायत. मला मी कोण आहे हे जाणायचं आहे, मला ते कायम टिकणारं अखंडत्वानं असणारं सुख हवं आहे, मला आत्मस्वरूपाकार व्हायचा आहे, ही किमान इच्छा तरी असावी लागते, मुमुक्षत्व तरी असावं लागतं. त्याशिवाय या आतल्या सुखापर्यंतचा प्रवास केवळ अशक्य आहे. समर्थ पुढे वासनेचा नियम सांगतायत पहा. जेथे वासना झोंबून पडे, तेणेची अपाये दुःख जडे, म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. विषयजनित जे जे सुख, तेथेची होते परमदुःख, पूर्वी गोड अंती शोक नेमस्त आहे.
समर्थांनी नियमच सांगितला. वासनेमुळं काय घडतं? जिथं जाऊन ती आपण चिकटवलेली आहे तिथून दुःख पदरात पडतं. त्यामुळं ती मोडून टाका तरच तुम्ही सुखी व्हाल. म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. जे जे काही विषयजनित सुख आहे ते सुरुवातीला बरं वाटतं, छान वाटतं, गोड वाटतं, पण नंतर मात्र दुःख देतं. पूर्वी गोड अंती शोक नेमस्त आहे. गळगिळिता सुख वाटे, ओढून घेता घास फाटे, का ते बापुडे मृग आपटे, चारा घेऊन पळता. मासा जेव्हा गळाला अडकतो त्यावेळी गळाला जे मांस लावलेलं असतं किंवा जे आमिष लावलेलं असतं त्याचं सुख त्याला वाटतं, पण त्याला कल्पना नसते की हा गळ ओढला गेला की घसा फाटून आपण मरणार आहोत. गळ ओढला जातो आणि बिचाराचा घसा फाटतो. मृगाचं उदाहरण देऊन समर्थ हेच सांगतायत की तोंडात हिरवागार चारा धरून हरिण धावत जातं, पण त्यामुळं नीट न दिसल्यानं दगडावर तोंड आपटून फुटतं. एकूण त्यांना काय सांगायचं आहे की विषय आपल्याला मुळातच अंध बनवतात, अंध आपल्या भगवत स्वरूपापासून. विषय सुखाच्या नादाला लागून आपण अक्षरशः फरफटत जातो आणि अंती दुःख पदरात पडतं. तर तुम्ही आता सावध व्हा आणि या विषय सुखाला मोडून टाका. तैसी विषये सुखाची गोडी, गोड वाटे परिते कुडी, म्हणून या आवडी रघुनाथी धरावी. विषय सुखाची आवड मोडायची किंवा विषयांना बाजूला करायचं म्हणजे करायचं तरी काय? भगवंताची आवड धरणं म्हणजे विषयांना बाजूला सारणं, हेच समर्थांनी इथं सांगितलं. म्हणून या आवडी रघुनाथाची धरावी. अशी भगवंताची आवड धरणं म्हणजे खरं वैराग्य आहे. आता शिष्य इथं विचारतोय बरं का. आत्तापर्यंत समर्थ बोलत होते, शिष्य ऐकत होता, पण शिष्य आता बोलायला लागला. ऐकोनी बोले भाविक, कैसेनी घडे जी सार्थक, सांगा स्वामी यमलोक चुके जेणे. देवासी वास्तव्य कोठे, तो मज कैसेनी भेटे, दुःख मूळ संसार तुटे, कोणे परी स्वामी. आता इतका सगळा वैराग्य निरूपणाचा विषय ऐकल्यानंतर मनात असे प्रश्न येणं स्वाभाविक आहे की मग विषयांपासून लांब जायचं कसं, किंवा भगवंत आहे तरी कुठे? तुम्ही म्हणता की विषयाच्या नादी लागून दुःख प्राप्त होतं, यमाची बाधा होते, तर आता यमलोक चुकणार कसा? माझ्या आयुष्याचं सार्थक होणार कसं? असे एकामागून एक शिष्य प्रश्न टाकतोय. दुःख मूळ संसार आहे म्हणता, मग हे दुःखाचं मूळ जाणार कसं आणि भगवंत भेटणार तरी कसा, हे कृपया मला सांगा, असं तो म्हणतोय.
धडपुडी भगवत प्राप्ती होऊन चुके अधोगती, ऐसा उपाये कृपामूर्ती मज दीनासी करावा. ज्या भगवत प्राप्तीमुळं अधोगती माझी चुकणार आहे त्याचा काहीतरी उपाय कृपा करून मला द्यावा अशी तो प्रार्थना करतोय. वक्ता म्हणे हो एक भावे भगवत भजन करावे, तेणे होईल स्वभावे समाधान. समर्थांनी म्हणा किंवा सद्गुरूंनी म्हणा उत्तर दिलं. काय दिलं? भगवत भजन कर, भगवत चिंतन कर, नामस्मरण ध्यानधारणा कर, याच्यामुळेच समाधान प्राप्त होणार आहे. समाधानाला अन्य कोणताही मार्ग नाही. मगाशी आपण पाहिले की ज्या वस्तूच्या जवळ आपण जातो त्या वस्तूचे गुणही आपल्या जवळ येतात. मग जर आपल्याला भगवंताचे गुण हवे असतील, कारण आपण भगवंतच आहोत हे आपण सद्गुरूंकडून ऐकलेलं आहे, तर मग त्या भगवंताचा सहवास करणं गरजेचं आहे. gondavalekar maharaj म्हणतात, भगवत चिंतन करणं किंवा नाम घेणं हाच भगवंताचा सहवास आहे. समर्थांनी इथे तेच सांगितले. वक्ता म्हणे हो एक भावे भगवत भजन करावे. नुसतं भगवत भजन कर असं नाही, कसं कर? एक भावे हा अत्यंत महत्त्वाचा शब्द समर्थांनी वापरला. भगवंताचं नाम हे घ्यायचं म्हणून कधी घेऊ नये. आत्ता करायला काही काम नाही, आज घ्यायचं राहिलं होतं एकदाचं घेऊन टाकलं, अशा स्वरूपाच्या भावनेनं कधीही नाम घेऊ नये. नाम घेताना एकतानता असावी. बेलसरे म्हणतात, तैलधारावत नामस्मरण झालं पाहिजे. तेलाची धार बघा, पाण्याच्या धारेसारखी ती नसते. तेलाची धार कुठेही तुटत नाही, कुठेही विखुरली जात नाही. एक संध अशी शांत पडत राहते. नामस्मरणसुद्धा असंच एकसंध एकाग्रतेनं शांत चित्तानं घडलं पाहिजे, एक भावानं घडलं पाहिजे. एक भगवंत आणि मी, एक सद्गुरू आणि मी, अन्य कुणी नाही, अशा एकतानतेनं झालं पाहिजे. एक भावाचा आणखीन एक अर्थ म्हणजे भगवंतच मी आहे, किंबहुना मी म्हणजेच तो आहे, अशा भावानं नाम घेतलं गेलं पाहिजे. असं तू नाम घे आणि हाच समाधानाचा उपाय आहे असं स्पष्ट वक्ता म्हणतोय किंवा सद्गुरू म्हणतायत, समर्थ म्हणतायत. मग परत शिष्य म्हणतो की हे तुम्ही सांगितलं खरं, पण हे करावं कसं? कैसे करावे भगवत भजन, कोठे ठेवावे हे मन, भगवत भजनाचे लक्षण मज निरोपावे.
आता एकतानतेनं एका भावानं भगवन नाम घ्या असं तुम्ही म्हणताय, पण प्रत्यक्षात घ्यायला बसल्यानंतर एकाग्र होत नाही. ही अडचण लगेच शिष्यानं विचारली की या मनाचं काय करायचं, भगवत भजन किंवा नामस्मरण नेमकं कसं करायचं, भगवंताची भक्ती नेमकी कशी करायची हे तरी मला तुम्ही सांगा. अगदी काकुळतीला येऊन तो सद्गुरूंचे पाय धरतोय. ऐसा म्लान वदने बोले, धरिले सदृढ पाऊले, कंठ सद्गदित गळाले, अश्रुपात दुःखे. देखोन शिष्याची अनन्यता, भावे ओळला सद्गुरुदाता, स्वानंद तुंबळेल आता पुढिले समासी. हा जो शिष्याचा भाव आहे, शिष्याची जी अनन्यता आहे ती बघून सद्गुरूंचं हृदय द्रवलं, सद्गुरू प्रसन्न झाले आणि त्याचा परिणाम काय होणार? स्वानंद तुंबळेला आता पुढिले समासी. सद्गुरूंचा आनंद जणू बाहेर उफाळून येईल असे सुंदर शब्द समर्थ वापरतात. कारण शिष्यानं तशी अनन्यतेनं लोळणच घेतलेली आहे. अक्षरशः शिष्याच्या अश्रूंनी सद्गुरूंच्या चरणांवर अभिषेक केलेला आहे. साहजिकच आता सत्शिष्य आणि सद्गुरू यांच्या दोघांमधील आनंद उचंबळून वरती येईल आणि सद्गुरूंचा बोध प्रकट होईल असं समर्थ म्हणत आहेत. इथे तिसरा दशक समाप्त होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वैराग्य निरूपण नाम समास दहावा. श्रीराम. भगवंत कुठे आहे, त्याचं भजन कसं करावं, मनाचं काय करावं, कोठे ठेवावे हे मन किंवा भगवत भजनाची लक्षणं कोणती, हा सगळा विषय समर्थांनी चौथ्या दशकामध्ये नवविधा भक्तिरूपानं सांगितलेला आहे. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.